थंडीच्या सीझनमध्ये आपल्याला गाजर खूप असे मस्त असे गाजर भेटतात. कलर पण अगदी म्हणजे छान असे गाजर भेटतात आणि थंडीच्या सीझनमध्ये गाजरचा हलवा हा बनतोच घरी, खायला खरंच खूप मस्त लागतो. बनवायला काहीही न म्हणजे जास्त साहित्य यूज करता अगदी थोड्याशा साहित्यामध्ये परफेक्ट असा गाजरचा हलवा कसा बनवायचा आहे ते आज मी दाखवणार आहे. आणि अगदी असा दाणेदार हा गाजरचा हलवा बनतो आणि कोणताही खवा किंवा मावा न वापरता अगदी असा दाणेदार आपण गाजरचा हलवा कसा बनवणार आहे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यासोबत एक दोन टिप्स सांगणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, जेणेकरून तुम्ही देखील गाजरचा हलवा अगदी परफेक्ट असा बनवाल. आणि त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे, मी इथे अर्धा किलो गाजर घेतलेले आहे. गाजर आपल्याला घेताना जास्त जाडे असे नाही घ्यायचे, थोडं मीडियम साईजमध्येच घ्यायचे आहे किंवा अगदी छोटे छोटे असतात ते देखील नाही घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता मी इथे मीडियम साईजचे गाजर घेतलेले आहे. सर्वात आधी आपल्याला गाजरचे दोन्ही भाग म्हणजे वरचा आणि खालचा भाग कट करून घ्यायचा आहे, तो थोडासा जाडसर असतो. त्यानंतर आपल्याला इथे गाजर व्यवस्थित असे स्वच्छ धुवून सोलून घ्यायचे आहे. पण आपल्याला सोलताना एक लक्ष ठेवायचं, जे धागे धागे गाजरचे असतात ना ते पूर्ण निघाले पाहिजे, नाहीतर खाताना देखील आपल्याला हे तोंडात येतात. त्यामुळे सोलताना व्यवस्थित असं सोलून घ्यायचं आहे, कुठेही म्हणजे साल त्याची राहिली नाही पाहिजे. हे बघा, तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूने आपल्याला हा गाजर व्यवस्थित असं सोलून घ्यायचा आहे. आणि ह्या सीझनमध्ये जे गाजर भेटतात ना अगदी असे फ्रेश आणि कलर खूप मस्त असे गाजर भेटतात आणि गाजर आपल्या हेल्थसाठी खूप चांगले आहेत. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे हे सोलून घ्यायचे. अशाच पद्धतीने मी बाकीचे देखील गाजर सोलून घेतलेले आहे. त्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपल्याला हे किसून घ्यायचे आहे. बरेच आपण व्हिडिओ बघतो की गाजरचा हलवा कुकरमध्ये किंवा मिक्सरमध्ये ग्राइंड करून कुकरची एक शिट्टी काढून तुम्ही सोप्या पद्धतीने गाजरचा हलवा बनवू शकता. असे बरेच आपण रेसिपी बघितलेच असेल, पण ते गाजर हलवा जे कुकरमध्ये बनवतो किंवा मिक्सरला ग्राइंड करून जे आपण गाजरचा हलवा बनवतो ना त्याची टेस्ट वेगळी असते. आणि हे तुम्ही म्हणजे हाताने जे किसून जे गाजरचा हलवा बनवतात ना त्याची टेस्ट म्हणजे अगदी अप्रतिम अशी लागते. खूप असा टेस्टी लागतो आणि खूप दाणेदार असा हा गाजरचा हलवा बनतो. त्यासाठी शक्यतो आता धावपळीच्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे गाजर किसणं पॉसिबल नाही होत किंवा बऱ्याच लोकं वर्किंग असतात त्यामुळे हे पॉसिबल नाही होत, म्हणून आपण कुकरमध्ये किंवा मिक्सरला लावून हा गाजरचा हलवा बनवतो. पण शक्यतो जर तुम्हाला वेळ असेल ना तर नक्की हे किसून बनवा. गाजर किसून म्हणजे खूप छान असं बनतो. आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर काय सगळे गाजर आपल्याला व्यवस्थित असे हे किसून घ्यायचं. मी इथे अर्धा किलोचं परफेक्ट असं मेजरमेंट सांगणार आहे आणि छान असा हा गाजरचा हलवा बनतो. हे बघा, अशा पद्धतीने आपला गाजर जे आहे तो व्यवस्थित असा किसून झालेला आहे. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही मिक्सरला किंवा कुकरला लावू शकता, पण शक्यतो हे किसूनच घ्या. त्यानंतर आपल्याला कसं पूर्ण सगळं गाजर जे किसलेलं आहे तो तुपामध्ये थोडा परतून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये, म्हणजे मी कढईमध्ये बनवते आहे, तर आपल्याला इथे 2-4 चमचे, 4 चमचे इनफ होतात गाजर. अर्धा किलो गाजरच्या हलव्याला तूप, जास्त तूप इथे लागत नाही आणि गाजर परतून घ्यायला जास्त वेळ देखील लागत नाही. त्यामुळे कसं पटकन असा हा रेडी होतो. इथे मी 4 चमचे तूप घेतलेला आहे. त्यानंतर जे आपण किसलेला गाजर आहे तो घालून घ्यायचा आहे. हे बघा, पूर्ण सगळा गाजर घालून ना अगदी म्हणजे जास्त नाही, एक 2-3 मिनटं हे परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि त्यानंतर हलकासा कलर इथे चेंज होणार आहे. पण शक्यतो लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही टीप समजा आपल्याला जे हे परतवताना ना की फास्ट गॅसवर आपल्याला हे गाजर परतून नाही घ्यायचं आहे किंवा जे आपण थोडंसं तुपामध्ये परतून घेतो, पण हे मीडियम गॅस किंवा बारीक गॅसवरच परतून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर जर तुम्ही घेतलात ना तर पटकन असा गाजर ना भांड्याला चिपकतो, त्यामुळे तुम्ही हलकंसं स्लो गॅसवरच हे परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हलकासा कलर इथे गाजरचा चेंज झालेला आहे. पहिले आपण जेव्हा कढईमध्ये घातलेला तेव्हा गाजरचा कलर थोडासा वेगळा होता आणि आता तुपामध्ये परतवल्यावर थोडंसं वेगळं झालेलं. आणि हे अगदी म्हणजे पटकन असा हा सॉफ्ट असा बनतो. थोडा अगदी 2-3 मिनटं परतून घेतलं ना की लगेच याचा कलर चेंज आणि एक सॉफ्टनेस ह्याच्यामध्ये येते. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता की ते मस्त असा हा टेक्स्चर आलेला आहे. त्यानंतर मी इथे एक मोठा ग्लास इथे दूध घातलेलं आहे. दूध म्हणजे कसं आपण हे जे नॉर्मल गरम करून जे थंड होतं रूम टेम्परेचरचं तेच दूध घातलेलं आहे. फ्रीजमधलं दूध नाही घातलेलं आहे, पण हे गरम दूधच आहे. दूध घालून आपल्याला एक 8-10 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता परफेक्ट हे झालेलं आहे. जास्त पण इथे ओव्हर कुक नाही करायचं आपल्याला. आणि दूध घालून मी इथे 8-10 मिनटं शिजवून घेणार आहे. आणि हे गाजरचा हलवा कसा जास्त जर तुम्ही शिजवला ना तर त्याची टेस्ट वेगळी लागते, त्यामुळे इथे ओव्हरकुक नाही करायचं आपल्याला. आणि हे शिजवताना पण अगदी म्हणजे स्लो गॅसवर किंवा मीडियम गॅसवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. इथे गाजर थोडंसं शिजेपर्यंत आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे आहे ह्याच्यामध्ये. मी इथे 8-10 काजूचे तुकडे घेतलेले आहे, 8-10 बदामाचे तुकडे, 10-15 मनुका आणि एक मोठी वाटी साखर घेतलेली आणि 2 वेलचीचे दोडे घेतलेले आहे.
इथे आपण कसं साखर जे आहे ना, थोड्यांना जास्त गोड आवडतं, थोड्यांना कमी गोड आवडतं, तर साखरेचं प्रमाण तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता, पण आम्हाला गोड पदार्थ गोडच जास्त आवडतो, त्यामुळे मी ते एक मोठी वाटी साखर घातलेली आहे. साखर घालून आपल्याला पुन्हा एकदा हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हे सगळं एकजीव झालेलं पाहिजे. साखर घातलं ना की थोडंसं हे गाजरच्या हलव्याला अजून थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे पुन्हा एकदा हे थोडंसं सुक्कं होईपर्यंत आपल्याला गॅसवर परतून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही लक्षात ठेवा की गॅसचं थोडीशी फ्लेम फास्ट केली ना तर पटकन असं हे साखर आणि जे दूध आपण घातले त्याला जे पाणी सुटतं ना ते पटकन ऑब्झर्व होतं. त्यामुळे इकडे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की हे बघा, तुम्ही बघू शकता इथे पाणी सुटलेलं आहे साखर घातल्यावर. तर थोडं फास्ट गॅसवर हे कंटिन्यू फिरवत आपल्याला एक लक्षात ठेवायचं की कंटिन्यू फिरवत आपल्याला हे शिजवायचं आहे. स्लो गॅसवर ठेवलं ना की जास्त त्याला पाणी सुटत जाणार, त्यामुळे इथे थोडासा फास्ट गॅस करायचा आहे, हे लक्षात ठेवा. आणि फिरवत राहायचं आहे कंटिन्यू, नाहीतर ते खाली देखील आपलं दूध आणि साखर घातले ना तर साखर आणि दुधाच्या ह्याच्यामुळे जळून जाणार आहे, त्यामुळे फास्ट गॅसवर कंटिन्यू फिरवायचं आहे. मग इथे काय आपण जे सुका मेवा घेतला आहे, काजू बदाम, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे सुका मेवा म्हणजे ड्रायफ्रूट घालू शकता. इथे मी काजू बदाम मनुका घातलेले आहे आणि हे सगळं एकजीव करायचं आणि तुम्ही बघू शकता किती पटकन असा आपला हा गाजरचा हलवा रेडी होत आहे. आणि मेन टीप म्हणजे ह्याच्यामध्ये खवा नसताना किंवा मावा नसताना जे आपण दाणेदार असा हा गाजरचा हलवा बनवणार, तो म्हणजे इथे जे आपली दुधावरची साई आहे ना ती नक्की घाला. ही दुधावरची साई घालून जे गाजरचा हलवा लागतो ना, वाव, खूप मस्त लागतो. जास्त नाही, एक 2 ते 4 चमचे इथे मी दुधाची साई घेतलेली आहे, म्हणजे जे मलाई आहे ती घालायची आहे. आणि हे पुन्हा सगळं एकजीव करायचं आहे. हे जे मलाई आपण म्हणजे दुधाची जे साई घालतो ना त्या साईने आपलं जे दुधाचं जे टेक्स्चर आहे किंवा गाजरचा हलवा आहे ना अगदी मस्त आणि असा दाणेदार असा होतो आणि खायला खूपच मस्त लागतो. हे बघा, अशा पद्धतीने आपला ना मस्त असा दाणेदार आणि पटकन असा बनणारा गाजरचा हलवा रेडी झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता कलर टेक्स्चर बघा किती छान असा झालेला आहे आणि खायला तर खरंच खूप मस्त लागतो. आणि हा गरम गरम खाण्यामध्ये ना खूपच मस्त लागतो. आणि हे तुम्ही बघितलंच आहे की जास्त न वेळ लागता पटकन असा हा बनलेला आहे. कोणत्याही कुकरचा वापर न करता किंवा मिक्सरमध्ये ग्राइंड न करता छान असा गाजरचा हलवा बनलेला आहे. आणि आजची माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की घरी बनवा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हे बघा, पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि thank you.